Audio Jungle.
Ahilyanagar शहरात अनेक ओव्हरलोड वाहनं येतात आणि जातात. या वाहनांना आर टी ओचे अधिकारी inspector Shyam Chaudhari, A R T O Mithun Patil, Dinesh Patil, Kalpesh Suryavanshi हे गेली कित्येक वर्ष ओव्हरलोड वाहनं नगर हद्दीतून जाऊ देतात, कारण एक वाहनामागे तीन हजार रुपये एजंटमार्फत उकळले जातात. एकूण शहरातून तीन हजार सातशे चौदा वाहनं अहिल्यानगर हद्दीतून संपूर्ण महाराष्ट्रात येणं जाणं करत असतात. हे बेकायदेशीर रिपीट येणं जाणं करत असतात. हे बेकायदेशीर वाहनांचे एजंटमार्फत एकूण रक्कम एक कोटी अकरा लाख बेचाळीस हजार रुपये दरमहा गोळा करतात. हे सर्व पैसे आर टी ओचे अधिकारी सगळे त्यांच्या अधिपत्याखाली गोळा केले जातात. हे सर्व एकत्रित पाकिटं दिली जातात आणि कित्येक वर्षापासून हे चालू आहे. याबद्दल संघटनेनं वाहतूक असंख्य वेळा आयुक्त, परिवहन मंत्री यांना निवेदन दिलेलं असून यामध्ये दर तीन महिन्यानंतर पैशांची वाढ दिसते. हे अधिकारी पूर्ण भ्रष्टाचारी झाले असून गरीब ट्रक ड्रायव्हर यांना हप्ते देण्यास टाळले तर त्यांची शिकारीप्रमाणे पकडून भरपूर रकमेचा दंड वसुली करतात आणि वाहनं जप्त करतात. ट्रक ड्रायव्हर चालकाला अश्लील शिवीगाळ आणि मारहाण करण्यात येते. अधिकारी हे काम न करता गायब असतात. अधिकाऱ्यांचे कित्येक वर्षांपासून त्यांच्या बदलीच झालेल्या नाही. कित्येक वर्षांपासून वाहनं नियमित नगर हद्दीतून जातात. ओव्हरलोड कायम राहून वजन काटा पावती टोल नाक्याच्या सी सी टी व्हीमध्ये कॅमेरामध्ये कैद आहे. हे सर्व पुरावे यातील फक्त नमुना आणि प्रायोगिक तत्वावर मागील दोन वर्षात एक तरी ओव्हरलोड मेमो दंड केलेला अशी वाहनांची शंभर वाहनं क्रमांक यादी दिलेली आहे. आज सुद्धा ओव्हरलोड वाहतूक करतात, मात्र त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची अद्यापही कारवाई झाली नाही आणि होतही नाही, कारण त्यांचे एजंटमार्फत दरमहा हप्ते चालू आहे. त्यांच्यावर कारवाई करावी. सर्वांना सारखे नियम का नाही? फक्त जो दरमहा हप्ता देणार त्याला सूट आणि हप्ता न देणाऱ्यावर कायदेशीर कारवाई. आयुक्त यांना कळवलं तरी चौकशीत काही झाले नाही, कळवत नाहीत आणि उलट नागरिकांना, जनतेला हा भ्रष्टाचार दिसतोय. त्यामुळे शहरातून ओव्हरलोड गाड्या हे बंद करण्यात यावे. त्याचबरोबर ओव्हरलोड गाड्या सोडण्यासाठी पैसे घेणे आणि गाड्या पासिंग करण्यासाठीचे पैसे घेणे आणि रात्रीच्या वेळी चेकपोस्ट ठिकाणी पैसे घेणे हे बंद करून चालकाला यापासून मुक्ती मिळावी यासाठी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बहुउद्देशीय वाहतूक चालक मालक माथाडी मंडळाचे अध्यक्ष एल जी पांडुळे आणि अजय मखरे यांनी माहिती दिली.
तीन हजार सातशे चौदा गाड्या ह्या तीन हजारांनी होत्यात, त्याचे होत्यात एक कोटी अकरा लाख बेचाळीस हजार रुपये हे त्यांना मग हे त्याला काय करतात, पगारावर ठेवतात.
हम्म. हे महिन्याला. महिन्याला.
आणि त्यांना एक सांग हे सांगत असतात ह्यांच्यात रँक कोणते आहेत, ए I am आल्यावर चार वर्षांनी मग त्याला I am V करतात, इन्स्पेक्टर मोटर व्हेकल. त्याच्या पुढची rank A R T O, त्याच्या पुढची डेप्युटी आर टी ओ आणि नंतर आर टी ओ. इथपर्यंत फक्त डेप्युटी आर टी ओ पर्यंत युनिफॉर्म आहे यांना, पुढचं वरती नाईट युनिफॉर्म काही.
आता डेप्युटी आर टी ओ जो आहे, आता प्रत्येक याला महा शासनाने मागच्या दोन हजार नोव्हेंबरच्या मध्ये जी आर काढून पहिले सात डेप्युटी आर टी ओ होते. आता सर्वीकडं डेप्युटी आर टी ओ नेमले इन्चार्ज म्हणून. पहिले डेप्युटी आर टी ओ असायचे, आता इन्चार्ज म्हणून ते नेमले. आता ते नेमले म्हणजे त्यांना आता हे आलंय, डेप्युटी आर टी ओला वाहन नसतं दिलेलं, पण तो काय करतो, त्या फ्लाईंगच्या गाडीमध्ये त्याचं सर्व वापरतो. काय घरगुती कामं, किलोमीटरचे पैसे जे ट्रेजरीत आहेत ते कधी लॉगबुकनी भरत नाही. चालले चालले. आता ह्याच्या पलीकडे जाऊन ह्यांचं जे जॉईंट कमिशनर परिवहनचा जो असतो तो तिथं आता <clears throat> Kalaskar आहे, त्याच्यावरती भीमनवार, विवेक भीमनवार आयुक्त, म्हणजे यांच्या सर्वांशी मिटिंगा झाल्यात, माझी सह्याद्रीवर झाली. तर भीमनवार हे आहे ते हे असतात I S दर्जाचे, म्हणजे यांच्यात नाही येतात. आणि ही जी मंडळी आहे ही टेक्निकल मंडळी, तर यांचा आणि त्यांचा ता आता विवेक भीमनवार म्हणजे अतिशय चांगला माणूस, सज्जन, आणि त्यांचे सचिव जे मंत्रालयातले आहेत ते संजीव शेट्टी, ते बी चांगले माणसं, हे नॉन करप्ट आहेत. पण ही खालची फळी जी आहे असती ही एवढी करप्ट आहे की ते नितीन गडकरी म्हणले त्याप्रमाणे की मान्यवर जसं त्यांनी बोलले की हे आरटीओच बंद करून टाकायचे, नसलंच पाहिजे इतकं बरं. ह्याच्यासारखं क्रीम पोलीस हे नाही मिळणार. आम्ही सर्वे केला आणि ॲडिशनल डी जी अँटी corruption यांच्याकडे माहिती मी गेली घेतली गेल्या वर्षी. म्हटलं बुवा यांचं महाराष्ट्रामध्ये पर्सेंटेज किती आहे अँटी करप्शनचं? जसं आता महसूल सतरा टक्के, पोलीस चौदा टक्के, दारूबंदी दहा टक्के, तसं यांचं किती आहे? तो म्हणले दीड टक्का. म्हणलं दीड टक्का, आणि सर्वात मोठं तर करप्शन इथंच आहे. ते कसं? मग त्याच्यासाठी यांनी काय, ह्यांचं काय आहे, यांचं नियोजनबद्ध काय आहे? ह्यांचा अधिकारी किंवा कर्मचारी फ्रंटवर नाहीच. चार स्टेप आहेत, चार चार स्टेप म्हणजे आता समजा हा माणूस आर टी ओ इन्स्पेक्टर आहे, याच्याकडे ते एजंट दिले आणि वसुलीचं दिलं. फ्लाईंगला दर महिन्याला यांच्या ड्युट्या बदलतात. फ्लाईंग नंतर टाकतात पासिंगला एक महिना, नंतर टाकतात चेकपोस्टला. त्या चेकपोस्टचाही इतिहास वेगळाच आहे. वीस हजाराला एक नाईट विकायची झिरोवाल्यांना आणि ती वीस हजार रुपये याला सकाळी सात वाजता देतात, तो पार्ट वेगळा. पासिंगचा सर्व काम, आमचे जे ट्रक मालक चालक आहेत बिचारे, आता यायला उशीर झालाय, त्यांना आलेला आहे, भरपूर आले, पण त्यांना बिचाऱ्यांना टॅक्स आहे गव्हर्नमेंटचा भरतात त्याची पावती मिळते, इन्शुरन्स भर भरतात त्याची पावती मिळते, जे काय आहे रेडियम पासून लावतात, पीयूसी घेतात, त्याचे सर्व पैसे अदा करून त्याची पावती मिळते. पण शेवटची फायनल सही फिटनेस म्हणून ती घेण्यासाठी त्याला तीन हजार रुपये द्यावा लागतात. एक हजार त्याच्या त्याच्या इन्चार्जचे आर टी ओचे काय बाबा ते, आणि एक हजार स्थानिक इन्स्पेक्टरची जो सही करतो आणि एक हजार त्या एजंटमध्ये वाटून घ्या. एजंट शिवाय सहीच करत नाही. तसं खरा नियम काय, तो जर गेला तर मग त्याला मग चुका काहीतरी काढायचा मुद्दाम हे ते ते. दुसरा नियम असा आहे की फ्लाइंग स्क्वॉडमध्ये आल्यानंतर महिनाभर आल्यानंतर यांच्यात अधिकारी येतात. अधिकारी आले तर त्यांना एम यू ॲक्ट प्रमाणे मोटर व्हेकल कायदा आणि सी सी कायद्यानुसार त्यांना केसेस करायच्या ठिकाणी तो स्पॉट असा पाहिजे की तिथं वाहनाला अडथळा, दुसऱ्या रहदारीला अडथळा होणार नाही. एक तिथं शौच बाथरूम वगैरे सोय हवी, तिथं पाण्याची सोय हवी आणि विशेष म्हणजे प्रथम उपचाराची सोय व्हावी. अशा ठिकाणी यांनी ती गाडी थांबवून त्यांना हे केलं पाहिजे. पण हे तसं नाही करत, रस्त्यात कुठेही आपले थांबवणार.
Audio Jungle.